नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचं आपल्या VS tech trendy या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर मी तुमच्यासाठी आज रॉकबीड या कंपनीने महिलांची काळजी घेणारा एक डिव्हाइस लॉन्च केलेलं आहे, त्याबद्दल मी आज तुम्हाला त्याची माहिती देणार आहे. तर ती कंपनी म्हणजे रॉकबीड. रॉकबीडने वेअरेबल सेगमेंटमध्ये नवीन स्मार्ट रिंग 3 लॉन्च केली आहे, जे की कंपनीचे नवीन स्मार्ट वेअरेबल आणि हेल्थ ट्रॅकिंग वेअरेबल डिव्हाइस आहे. त्याचा उपयोग हार्ट रेट तसेच SpO2 तसेच शरीराचे तापमान मॉनिटरिंग करणे यासारखे अनेक हेल्थ फीचर्स यामध्ये उपलब्ध आहेत. यात स्लीप ट्रॅकिंग फीचर देखील देण्यात आले आहे. ही रिंग महिलांची हेल्थ सायकल देखील ट्रॅक करू शकते. तसेच स्मार्ट रिंगमध्ये 7 दिवसापर्यंत बॅटरी बॅकअपही दिला जातोय. या रिंगमध्ये ॲप सपोर्ट ही दिला गेला आहे. तसेच तो स्मार्टफोनशी सहजपणे कनेक्ट होतो. तर रॉकबीड स्मार्ट रिंग 3 याची किंमत ही $200 आहे, परंतु कंपनीने तिची किंमत कमी करून 99.99च्या सवलतीच्या किमतीवर लॉन्च केली आहे. म्हणजेच भारतीय रुपयामध्ये त्याची किंमत सुमारे 8,000 रुपये इतकी होत आहे. ही रिंग क्लासिक ब्लॅक आणि पर्ल ब्लॅक या दोन कलरमध्ये अवेलेबल आहे. तसेच यामध्ये 7 आकारांचे पर्याय देखील उपलब्ध आहेत. सर्वात लहान आकार हा 56 मिलीमीटर इतका आहे, तर सर्वात मोठा आकार हा 76 मिलीमीटर इतका आहे. rockbead.com या वेबसाईटवर ही रिंग उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ही रिंग अँड्रॉइड तसेच iOS या डिव्हाइसेसला कनेक्ट होते. तसेच कंपनीने या टेक्स्ट आणि कॉल हे फीचर्सही त्याच्यामध्ये दिले गेले आहेत. स्मार्टफोनशी कनेक्ट केल्यानंतर युजर्स कॅमेरा आणि तसेच म्युझिक प्लेबॅकही देखील ते कंट्रोल करू शकतात. यामध्ये टच जेस्चर देण्यात आले आहे, ज्याच्या मदतीने हे कंट्रोल करण्यात येते. मात्र स्मार्ट रिंगमध्ये 7 दिवसाचा बॅटरी बॅकअप दिला जातो. हे ॲप सपोर्टही देते आणि स्मार्टफोनशी सहजपणे कनेक्टही होते.
आणि याचे वजन
तर 5 ग्राम आहे आणि ही रिंग अतिशय थिन बॉडीसह येते आणि फक्त 2.4 मिमी इतकी जाड ती आहे. ही रिंग हेल्थ फीचरसाठी खास त्यांनी बनवलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि जर तुम्हाला यामध्ये काही गोष्टी माहिती करून घ्यायच्या असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.